नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये नाचणीची इडली कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, चवीला एकदम मस्त लागते, हलकी फुलकी आणि मऊ लुसलुशीत अशी इडली तयार होते. आणि आज आपण ही जी इडली करतोय ती पिठापासून न करता नाचणी भिजू घालून नंतर ते पीठ आंबवून त्याची इडली कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही जर नॅचरल पद्धतीने तुम्ही इडली बनवली तर हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर वापरू शकता आणि त्याचबरोबर एकदम पौष्टिक अशी इडली तयार होते. यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम आपल्याला मिळतं. एकदम पौष्टिक अशी इडली तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही इडली तुम्ही देऊ शकता. एकदम चवीला मस्त लागते, मऊसूत अशी इडली तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीची इडली करण्यासाठी इथे मी साधारण 1.5 वाटी एवढी नाचणी घेतलेली आहे. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला ही नाचणी आणि उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्यासाठी इथे मी एक भांड घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आपण नाचणी घालूयात आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे आणि त्यामध्येच हे मेथी दाणे सुद्धा घालायचे आहेत. आणि आता आपण हे स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात. सुरुवातीला आपण नाचणी धुवून घेऊया. तर नाचणी धुवून घेताना अशा हाताने व्यवस्थित चोळून धुवून घ्यायची, कारण यामध्ये बरीचशी धूळ निघते. त्यासाठी अशा पद्धतीने चोळून 2 ते 3 वेळा आपण ही नाचणी धुवून घेऊयात. 2 ते 3 वेळा नाचणी धुवून घेतली. आता यामध्ये आपण दुसरं पाणी घालूयात. पाणी थोडं जास्त घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया. किमान 7 ते 8 तास आपल्याला ही नाचणी भिजवून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही उडदाची डाळ सुद्धा धुवून घ्यायची आहे आणि नंतर भिजत घालायची आहे. डाळ धुवून मी यामध्ये दुसरं पाणी घातलेलं आहे. आता याच्यावरतीही आपण झाकण ठेवूया आणि ही डाळ 7 ते 8 तास आपल्याला चांगली भिजवून घ्यायची आहे.
डाळ आणि नाचणी आपली चांगली भिजलेली आहे. जवळजवळ 7-8 तास झाले. मस्त अशी आपली डाळ फुललेली आहे, तुम्ही पाहू शकताय. कमीत कमी 8 तास आणि जास्तीत जास्त 10 तास आपल्याला नाचणी आणि डाळ भिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय नाचणी सुद्धा खूप छान भिजलेली आहे. तर आता आपण यातलं सगळं पाणी बाजूला काढून घेऊया. नाचणी आणि डाळीतलं पाणी सगळं काढून घेतलं. या डाळीतलं पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे. जर आपल्याला हे बारीक करताना पाणी लागत असेल तर थोडं थोडं तुम्ही हे डाळीतलंच पाणी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं पीठ लवकर फर्मेंट होतं, त्यासाठी आपल्याला डाळीतलं पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीला आपण नाचणी बारीक करून घेऊयात. तर थोडं थोडं घालून मी छान अशी रवाळ ही नाचणी मिक्सरवरती बारीक करून घेते. नाचणी मी बारीक करून घेतलेली आहे, एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण डाळ आणि नाचणी बारीक करून घेऊयात. डाळ आणि तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे. छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. तर आता आपल्याला हे पीठ 1-2 मिनिटे हाताने असं फेटून घ्यायचं आहे. पण हे पीठ फर्मेंट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं हाताने अगोदर फेटून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून उबदार ठिकाणी हे पीठ रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तर शक्यतो आपल्या किचनमध्ये जास्त ऊब असते, त्यामुळे किचनमध्ये याच्यावरती एक कापड झाकायचं आहे आणि कापड झाकून हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर रात्रभर आपण हे पीठ फर्मेंट करून घेऊया. रात्रभर इडलीचं पीठ मी आंबवून घेतलेलं आहे. आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकताय मस्त असं पीठ आपलं आंबलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. हे पहा, अर्ध्या पातेल्यापेक्षाही खाली हे पीठ आपलं बारीक केलेलं होतं. तर आता तुम्ही पाहू शकताय हे पातेलं गच्च भरलेलं आहे, मस्त असं आपलं पीठ आंबलेलं आहे, अगदी हलकं फुलकं असं तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि नंतर आपल्याला याची इडली तयार करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पीठ जर नॅचरल पद्धतीने जर आंबवून घेतलं तर यामध्ये सोडा इनो घालायची अजिबात गरज नाही. अगदी नॅचरल पद्धतीने आणि एकदम पौष्टिक अशी इडली आपली तयार होते. यामध्ये इनो सोडा न वापरता इडली तयार होते. मस्त असं आपलं हे इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडली करून घेऊया. आता इडली करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडलीच्या भांड्यामध्ये साधारण 1 ते 1.5 इंच पाणी घालून ते गॅसवरती उकळाय ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला या इडली पात्रामध्ये इडलीचं बॅटर घालायचं. त्यामुळे काय होईल की आपण जेव्हा या इडली पात्रामध्ये बॅटर घालू त्यावेळेस त्या पाण्याला उकळी आली पाहिजे, म्हणजेच आपली इडली लवकर फुगते. जर पाण्याला उकळी आली नसेल तर इडली फुगायला थोडासा वेळ लागतो किंवा ती जास्त फुगत नाही. त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचे आहे. आता आपण हे इडली पात्रामध्ये ठेवूया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि ही इडली 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घेऊया. आपली इडली तयार होते तोपर्यंत इडली बरोबर खाण्यासाठी एक चटणी मी तुम्हाला तयार करून दाखवते आहे. इथे मी साधारण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस, किंवा तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 2 चमचे दही घातलं तरीही चालेल किंवा डाळे घातले तरीही चालेल. आणि जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिना सुद्धा या चटणीमध्ये घालू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याची मस्त अशी चटणी मिक्सरवरती वाटून घेऊयात. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटे तसंच टोपण झाकून कुकर ठेवायचा आणि नंतर आपल्याला यातली इडली काढून घ्यायची आहे. इडली पात्र थोडंसं थंड झालंय, एखादा चमचा घ्यायचा, त्याने अशी व्यवस्थित इडली काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इडली आपली छान अशी फुगलेली आहे, अगदी हलकी फुलकी झालेली आहे, मऊ झालेली आहे. जशी आपण तांदळाची इडली करतो ना त्यापेक्षा थोडीशी ही कमी फुगते, पण काही हरकत नाही, पौष्टिक इडली तयार होते. याच पिठापासून तुम्ही आप्पे करू शकता, डोसा करू शकता, उत्तप्पा करू शकता किंवा आंबोळी सुद्धा करू शकता. तर मस्त अशा हलक्या फुलक्या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि त्याचबरोबर फायबरयुक्त इडली आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी हलकी फुलकी झालेली आहे. खूप मस्त अशी मौसूद अशी इडली तयार होते. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तांदळाची इडली होते त्याहीपेक्षा कमी फुगते, पण चवीला एकदम मस्त लागते. त्याचबरोबर एकदम पौष्टिक अशी इडली तयार होते. जर तुम्हाला पौष्टिकच खायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने इडली नक्कीच बनवून खाऊ शकता किंवा याच पिठापासून तुम्ही डोसे बनवून खाऊ शकता किंवा आप्पे बनवून खाऊ शकता. बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत तुम्ही यापासून करू शकता. आणि मस्त चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी सुद्धा झटपट तयार होते किंवा तुम्ही सांबर बरोबर ही इडली खाल्ली तरी सुद्धा खूप चवीला मस्त लागते. तर ही नाचणीची इडली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.